आम्ही अकोल्यामध्ये आत्मक्लेश आंदोलन केलंय. याची काय कारणं आहेत, कशासाठी आंदोलन केलं, तर यातलं पहिलं प्रमुख कारण आहे की शेतकऱ्यांचा सातबारा कोरा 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 होणार असं लबाड बोलणाऱ्या माणसांनी तो सातबारा कोरा केला पाहिजे. यासाठीचा शेतकऱ्यांचा सातबारा कोरा करा, पहिल्या अर्थसंकल्पात काहीच झालेलं नाही आणि म्हणून तो सातबारा कोरा केला पाहिजे अशी मागणी आम्ही सर्वांनी केलेली आहे. सोबतच महाराष्ट्रच नव्हे तर ज्यांच्या राजमुद्रेमध्येच तुझी राजमुद्रा ही विश्वात वंदनीय आहे असं शहाजीराजांनी सांगितलं, त्या राजाच्या संदर्भानं इतके घाण विधानं कोरटकर असेल, सोलापूरकर असेल, तो भिडे किडे असेल किंवा इतर लोक असतील, हे सातत्यानं करत आहेत. महाराजांच्या विषयी वाईट वक्तव्य करणारे लिहिणाऱ्यांना जागीच चोप द्यावा, अन्यथा तुम्ही फक्त आणि फक्त पुतळ्यांचं आणि महाराजांचं नाव घेऊन मतांचं राजकारण करता, यांच्यावरती सुद्धा कारवाई करण्यात यावी यासाठी आम्ही इथं निवेदन दिलं. सोबतच चित्रपट असेल, नाटक असेल, साहित्य असेल, पुस्तकं असेल, जे की साहित्याची जी की पंढरी आम्ही म्हणतो, इथं सुद्धा सातत्यानं महापुरुषांच्या निमित्तानं असो किंवा इतिहासाच्या विषयावरती असो सातत्यानं त्याची अवहेलना केल्या गेली आणि म्हणून यावरती सुद्धा आम्ही निवेदन दिलं. सोबतच संतोष देशमुखांच्या खुनाचा मास्टर माइंड आहे धनंजय मुंडे यांचा राजीनामा हा आमदारकीचा घ्यावा आणि त्यांच्यावरती तीनशे दोनचा गुन्हा दाखल करून त्यांना आतमध्ये टाकावं, कारवाई करावी. दुसरं, संतोष देशमुखांचं जे प्रकरण आहे ते जलद गतीनं फास्ट कोर्टमध्ये घेऊन त्वरित गुन्हेगारांना फाशीची शिक्षा द्यावी, मराठ्यांना त्वरित आरक्षण देण्यात यावे आणि सोबतच संतोष देशमुखांच्या परिवाराला ही पोलीस सुरक्षा देण्यात यावी, त्यांना चांगली सुरक्षा प्रदान करण्यात यावी, असे अनेक मुद्दे घेऊन आज अकोल्यातील सर सकल मराठा समाज आणि सोबतच अकोल्यातील सर्व मंडळी एकत्रित येऊन हे निवेदन दिलेलं आहे. करिता आम्हाला सरकारला हा निर्वाणीचा इशारा द्यायचा आहे. साहेब, आम्ही आज गांधीच्या आणि शांतीच्या मार्गानं आंदोलन करतोय, पण आम्ही मराठी आहोत साहेब. जर आम्ही उद्या महाराजांच्या, शिवाजी महाराजांच्या, संभाजी महाराजांच्या मार्गाने आंदोलन करायला लागलो तर तुम्हाला पडती भुई थोडी पडेल. कुणा कुणाला हत्तीच्या पायाखाली आम्ही दिलेला आहे. हाही इतिहास थोडासा वाचून घ्या, कोरटकरांना सुद्धा सांगून द्या, त्या सोलापूरकरांना सुद्धा सांगून द्या. एवढी विनंती तुम्हा सरकारच्या समोर आज आम्ही करतो. उद्या नाहीतर सरकारला आमचे पाय धरावे लागतील. एवढंच बोलतो, थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय, जय जिजाऊ.
जय शिवराय.